धन्यवाद शेतकरी मित्रांनो. उन्हाळी केळी लागवड करताना उन्हापासून संरक्षण मिळावं ह्यासाठी ही एक आयडिया मस्त आहे. केळीच्या रोपाच्या बाजूनं चार पाच पुंजके घातले, तागाच्या आपण मध्ये घातलेला, तर हा मधला तागाचा पुंजका निघाला. साधारणतः पाच बाय सहा या अंतरावरती, म्हणजे सहा फुटी सरी आहे आणि पाच फुटावरती रोप लागवड आहे. तर हे असं आपण एकदम परफेक्ट मार्किंग करून लागवड केलेली आहे. तीस गुंठ्याचं क्षेत्र आहे. साधारणतः बाडे सा बाराशे साडेबाराशे रोपं ह्याच्यामध्ये लागलेले आहेत. जमीन पूर्णपणे ओलं करून घेतल्या, भिजवून घेतल्या. भिजवून घेतल्यानंतर तीन चार दिवस परत वापसा कंडिशनवर येऊन दिले आणि परत एक दोन दिवस पाणी सोडले आणि आज केळी लागवड करून घेतल्या. त्याला संध्याकाळी आपण पाणी लगेच सोडणार आहे. ही जी नाईन व्हरायटीची सह्याद्रीची टिश्यू कल्चर केळीची रोपं आहेत. रोपं एकदम मस्त आहेत. एक सात आठ दिवस हार्डनिंग करून घेतली, एकदम क्वालिटीची रोपं आहेत. आता जर रोपाचं खोडबीड बघितले तुम्ही, एकदम व्यवस्थित झाले, रोपाला व्यवस्थित हार्डनिंग वगैरे आले. आता आपण हे काढून लावणार आहे, त्यामुळे आपण थोडंसं ट्रेसवर म्हणजे कोकोपीटमधून काढल्यानंतर थोडं पिकाला ट्रेस येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण काय केले, काल रिकव्हरची फवारणी ह्याला घेतल्या, त्याच्यासोबत खतबीत वगैरे असं काय कोणतं घेतलेलं नाही. धन्यवाद.